निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म क्षमा मागतो तुम्हाला सगळ्या जणीला पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण एखादा पुरुष दिसायला किती स्मारता असला तरी त्या स्त्रीनं ज्याचं कुंकू लावलंय तो तिचं सर्वस्व असतो तसं वैष्णवाने ज्याचं गंध लावलंय गळ्यात मंगळसूत्र घातलंय त्या देवाखिरीज अन्य देवाला मांडणं हा व्यभिचार आहे हे करेप्टेड पण हे भ्रष्टपण आहे त्याच्या नादी लागायचं नाही नामदेवराची निष्ठा किवडी पंढरीचा देव बहुत कोवळा नामदेवरा काही लोकांनी प्रश्न विचारला तुमचा देव कोवळा कसा राम कालखंडात तर तुभरताग्रज अयोध्याधीश मर्यादा पुरुषोत्तम सीता वल्लभ एक पाय पुढे एक पाय मागे प्रत्येंच्या ओढलेली भाता बाण तिथं पाऊल समान नाही दृष्टी समान नाही परशुरामाच्या अवतारात आक्रमक भूमिका आहे परशु हातात आहे वामनाच्या कालखंडात राजा बळीला पाताळात त्याने घातलंय मच्छ कच्च्या अवतार माझ्या जीवनात मी प्रतिमा अजून पाहिल्या नाहीत मी ज्या महाराजांचा अभ्यास असन त्यांच्या खुशाल पाया पडा मी अजून पाया पडलो नाही मी अजून पाहिलं नाही पन पण पंढरीच्या देवात काही अगळे वेगळेपणाच आहेत तो कृष्ण असताना सुद्धा गायींच्या मेळ्यात गवा वृद्धका चारुहासम लसत कुंडला क्रांत गंडस्थलांगम गायींच्या मेळ्यात फिरणारा श्रीहारी पण त्रिभंगी दिहुडा ठाण मांडोनिया माय असा दिहुडा चरणी वाजवी तो वेणू आणि पुढचं प्रकरण आहे पुढचं प्रकरण हात खांद्यावरी इथे तसं नाही बायको असून लांब आहे नाही कळलं तुम्हाला पंढरीला कसं आहे पण लांब आहे जणू देवानी वानप्रस्थ स्वीकारलाय तुम्हाला वानप्रस्थ नाही कळत का <laughs> बायको असून नसणे संयोगी वियोग याला वानप्रस्थ म्हणायचं रुक्माई बाजूलायत आणि बाजूला बाजूलायत जरा माझ्या भक्ताचं काम मला करू दे तुझ्या भक्ताचं तू कर तुम्हाला डिस्टर्ब करू नको आणि मी तुझ्यात प्रॉब्लेम करत नाही हा दोघांचा ठराव पास झाला आणि मग पुंडलिकानं वीट दिलीन श्रीहरी विठेवरती विराजमान झाले त्याच्या कोळेपणाबद्दल खूप कथा सांगता येतील आपल्याला वेळ कमी आहे वेळ कमी आहे संत माणकोजी महाराजांचं चरित्र तुमच्या पाठ असेल माहिती असेल कदाचित तुम्हाला कळंब लांब नाही धामणगाव बारशी लांब नाही फार लांब नाही आपण महाराष्ट्रातच आहोत काय झालं त्यांच्या धर्मपत्नी आणि महाराज पंढरपूरच्या वारीला गेले वारीला गेले आणि वाळवंटा स्वयंपाक करायची पाळी आली देवाला नैवेद्य करायचं आहे ना तीन दगड मांडले पाला पाचोळा गोळा केला काडी लावायला आगपिटी त्या काळात नव्हती गारगोटीवर गारगोटी आदळायची कापसाचा फाया धरायचा अग्नी अग्निप्रज्वरी झालं की फुंकायचं मग चुलीत टाकायचं त्या काळातली कसोटीच होती या लोकांची स्वयंपाक करायचा काय करावं तवा नाही टाकायला मग विस्त्यावरच टिक्कर केले टिक्कर फालका टिक्कर आणि अजून एक नाव आहे पानग जाड असतं त्याचं म्हणजे आपण सटीला करतो की नाही सटीला खंडोबाला रोडगा करतो की नाही रोडगा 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 दोन तीन म्हातारे झोपल्या बिचाऱ्या रोडगा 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 असं जाड असतो बघा एवढंच असं चुलीवरती टाकलेलं खाली आणि वर टाकलेलं आमच्या माणकोजी महाराजांच्या धर्मपत्नीच्या हाताला चाटका बसला पांडुरंगाने एका स्त्रीचं रूप धारण केलं विटेहून खाली उतरले वाळवंटात आले ऐकता का आणि आपल्यासारखं स्वरूप विटेवरती उभं केलं रुक्मिणीच्या लक्षात आलं इथं लोणी आणलं तर देव हलत नाहीत साखर आणली तर हलत नाहीत पाया पडले तर नख हलत नाही पितांबर डुलत नाही कर्णफुल हलत नाहीत पापण्या हलत नाहीत हा प्रकार काय घडतो लोणी लावलं की ओठाणे चाटायचा देव लक्षात आलं देव नाही देवाची ना देव कॉफी आहे कोणीतरी डमी आहे डमी लक्षात आलं का आणि देव गेले वाळवंटात आणि पानगं भाजलं माणकोजी महाराजांचं स्वयंपाक एवढा गोड एवढा गोड आणि त्या बाईंनी विचारलं हा किल्ला स्वयंपाक कोणाला द्यायचा आहे माणकोजी महाराज डोळ्यात पाणी ते म्हणजे कोणाला द्यायचा काय विचारतीस माझ्या पांडुरंगाला नवीन दाखवायचा आहे असं खातो तो हो खातो आणि ती बय आदृश्य झाली ते पाणग घेतलं वाळवंटातून राऊळात गेले पाणी फिरवलं तर देवानी ओठ उघडल्याची कथा बोधली लंबरी ग्रंथात प्रतिपादन केली सज्जन हो विठल एवढा सोपा अवतार जगाच्या पाठीवर अन्यत्र कुठे झालं नाही दत्तात्रयांची सेवा कठीण आहे देवीची सोपी सेवा तुम्हा सगळ्या जणींना कदाचित वाटत असेल नाही अवघड आहे कालभैरवाची आत्या अवघड आहे गणपतीची फार अवघड आहे तंत्रविद्येतल्या उच्चिष्ट गणपतीला फार अवघड प्रकरण आहे संभाळणं एकशे आठ गणपतीत सहा षडामणा गणपतीत त्यातला चिंतामणी खतरनाक म्हणजे तो जवळ अंमलात आणणं अवघड आहे या जगाच्या पटूर सोपा सरळ साधा भक्ताला आलिंगन देणारा आणि प्रॅक्टिकली पायाला स्पर्श करून घेणारा देणारा एकुलता एक देव आहे आणि त्या देवाचं नाव आहे कोवळा आहे विटेवरती उभा पंढरीचा देव बहुत कोवळा बहुत म्हणजे अगणित अमाप ज्याच्याबद्दल पॅरामीटर स्केल लावता येत नाही गणिताचा आकडा मांडता येत नाही असा बहुत कोवळा सगुण सावळा सारथिहा परमात्मा सगुण साकार तू खूप बऱ्यांचे का अभंग आहे छान तुमच्या पाठातला सगुणा निर्गुण तुझा म्हणे वेदुणा तुझा निर्गुण तुझं म्हणे वेद पंडित तार्किक नैयायिक वाचस्पती चर्चा करतील सगुण की निर्गुण निर्गुण की सगुण पण भक्ती संप्रदायात आपण तो वाद न घालता तार्किकाचा टाका संग पांडुरंग स्मरा हो तर्क कुतर्कात वेळ वाया जास्त घालू नये उदाहरणार्थ विचारतो कोणाला विचार होता मला विचार यांनाच विचारतो चालता चालता अंधारात पाय भरला भरला एवढं कळलंय हात पाय धावेत डेटॉल लावावं वा साबण लावून स्वच्छ करावं बरोबर आहे की नाही बरोबर आहे की नाही कशाने भरला यावर अभ्यास नाही कळलं तर्क कुठे करावा आणि कुठे करू नये याला काही नेम आहे की नाही पंढरीच्या पांडुरंगाच्या सेवेच्या कालखंडात तर्क करू नये सगुण सावळा सारथी हा इतका देखना सगुण रूपात इतका देखना प्रमाण तुमच्या पाठातलेत पण देवाला माझा कोण म्हणून घ्यायचे तुम्ही मला मदत करा चांगली चाल गायली आहे पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती पांडुरंग का दिव्य तेजळकती पांडुरंग का दिव्य तेजकती पांडुरंग पानवी दिव्य तेज झळकि रत्न किळ फाकती ग्र भाणित लावण्य तेज पुंजाळले आगणित लावण्य तेजपुंजाळले अवर्णवे तेोभा कानडाव कर करणार कानडाव विठ्ठलू कर ते, आग। ते करनाट करनाट तेने मज लावे ो कान्ठलो प्रणादो कान्डा मिठलो प्रणादो ते निरविदो ते मधुराविदो सुंदर ते ध्यान शोभे सिंहासंदर ते ध्यान शोभे सिंहासन सुंदर शोभे स्योहासणी सुंदर तेोभे द्योहासनी मांगे नंदिनी वा मांगे नंदिनी टाळ वाजवा वा मांगे नंदिनी जानका जी दक्षिणेसी उभा बंधु लक्ष्मण दक्षिणेसी उभा बंधु लक्ष्मण वा मांगी नंदनी जानका जी वा मांगी नमिनी जानका जी

चंद्र आणि सूर्य या दोघांचे तेज ज्याच्या मुखापुढे पुरुषम तमह भजा कामदेवाला ओवाळवून टाकून द्यावं कामदेवा एवढा देखणा कोणी नाही पण कामदेवाला ओवाळवून टाकावं एवढा देखणा परमात्मा क्षमा माग मला रागावू नका एखादी लेख एखादं पूरग चांगलं तर आपण म्हणतो काय चांद का तुकडा यार तुकडा नाही कळला तुकड्याला म्हणतो आपण चांद प्रत्यक्ष चंद्र कोटी ज्याच्या मुखावर फिके पडतात त्याचं मुख कसं असेल कल्पना करा एक वाक्य बोलतो मी तुमच्या समोर एखाद्या नटाने नाटकात काम केलं आणि सिनेमात त्याचं पात्र जर रंगलं तर लोक टाळ्या वाजवतात की नाही काही होय नाही नाही काय नाही oh. तुम्ही सगळे विरक्त वैराग्यवान संन्यासीत का पिक्चर नाही सिनेमा नाही माहिती नाही प्रचंड त्यागी दिसायला लागलात मला मी तुमच्या पुढे हारलो आज <laughs> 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 काय बोलावं चर्चा कोणाशी करावी सिनेमात एखाद्या नाट्याचं काम चांगलं झालं तर लोक टाळ्या वाजवतात की नाही किंवा त्याला म्हणतात की नाही काय काम आहे यार काय काय भूमिका निभावली या माणसानी जबरदस्त जबरदस्त विलनचं पात्र यांनी एवढं रंगवलं की नंबर एक त्या नाना पाटेकरांचा एक सिनेमा आला आता नाही दोन तीन वर्ष झाले त्याला पूर्वी ते नाटक होतं डॉक्टर राम लागूनचं नाटकाचं नाव होतं घर देता का घर आता तर लक्षात आला असं कोणाच्या का तुम्ही सगळ्या अरण्यात राहता घर वगैरे काही नाही घर <laughs> देता का घर नटसम्राट आता त्याचं नाव कन्वर्ट झालं सिनेमा झाला तो त्यात नाना एवढं सुंदर बोललेत मी असं काही मानित नाही किंवा ते आपल्या वारकऱ्यातले नाहीतून मग त्यांना रिस्पेक्ट अरे काय माळ घालून तुला अक्कल नसेल त्यापेक्षा काही बरे दुसरे बघा ना तू मनुष्य काय काम केलंय त्याने ते बघा नाना कसं बोलले आला मला जगण्याचा किती वर्ष जगावं बरोबर आहे ना ज्यांना मी जन्माला घातलं त्यांना पंख फुटली आकाशात गेली बिचारी पिला निघून गेली एकटा पडलो देता का घर कोणी देता देता का रे, देता का रे काय वाक्य मराठा कुळातला मनुष्य पण पुण्यातल्या नारायणपेठेतल्या ब्राह्मणांनी गप्प बस एवढं स्वच्छ प्रतिभा गोड बोलणं देखणं बोलणं स्मार्ट एकदम एखाद्या एक एक नटाने नाटकात काम केलं त्याच्या अभिनयाला लोक टाळ्या देतात तुम्हाला एक प्रश्न विचारतो कृष्ण म्हणजे देव नटय का नटवरी नट आहे बोला टाळकरी अरे टाळकरी तुम्ही तरी सांगा यांचा जाऊ द्या परमात्मा नटय की नटवरी आहे तरी कीर्तनाचे आणि नटनाचे नाशिले ना ना व्यवसाय प्रायश्चित्ताचे पापाचे ऐसे केले ऐसे केले कैसे ऐसे विठाल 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 पुण्यातल्या नारायणराव किल्लो किर्लोस्करांच्या काळात बालगंधर्वानी जर पात्र केलं स्त्री पात्र के तर पुण्यात लोक वेडे होत असायचे अरे वेड्या मना तळमळसी धा धिंद धा धा धिंद धा धा तिंद ताता धिंद धा धा अस मना तळमळसी हा शब्द परंतु तिथे समोरचे लोक जर हसले नाही बोलले नाही तर बालगंधरावने अरे वेड्या मणा तळमळसी समोरच्यानी मान हलवायचे उड्या मारायचे स्टेजवर जाऊन भेटायचे आम्हाला हातात हात द्या एका स्त्री पात्र करणाऱ्या पुरुषाला मग आपण एवढ्या रूपाला जर भाळतो किंवा जाऊ द्या कोणाचंही गोंडस लीकृ पाहिलं आता या दोघांना मी बुक्का नाही लावला पण त्या लेकराला जवळ घेतलं मी का त्यात आरद्रव भाव आहे कोवळेपण आहे प्रेम निरागसपण आहे भेद नाही भाव नाही जाती नाही वाद नाही विवाद नाही कलह नाही कुचेष्टा नाही त्याला जवळ घेतलं मी असं एखादं निरागस स्वरूप असतं की ते आपलं असावं असं वाटतं त्याला जवळ घ्यावं असं वाटतं त्याला बोलावं वाटतं मंडपात जाताना कोणाचं लिक्रू असो देखणं दिसलं की पिल्ल्या कोणाचा रे तो आपण गालाला हात लावतो की नाही मग आता गालाला ज्याच्या हात लावतो ते मरणार जर गोड आहे तर ब्रह्मांड निर्माण करणारा श्रीहरी कसा असेल कल्पना करा तो विदाऊट लिपस्टिक लाल जास्वंदीच्या फुलासारखे गालावरती खळी पडलेली आणि केसाची घुंगराळी बट गालावरती आली देखणा श्रीहारी आणि अशा श्रीहारीला पाहिलं की गोपींना वेळ लागायचं त्या म्हणायचं आता घर नाही दार नाही व्यवसाय नाही जाती नाही प्रपंच नाही पती नाही काही नाही काही नाही काही नाही आता फक्त श्रीहारीची बासरी आणि स्वरूपाला पाहिलं बाकी काही पाहायचं नाही असा श्रीहारी आता विठ्ठल नावानं विटेवरती उभाय तो आहे साकार आहे देखण आहे आणि तो सारथ्य करतो